फसवणुकीच्या गुन्ह्यात आठ महिन्यापासून पाहिजे असलेला सराईत आरोपी गुन्हे शाखा अंबडच्या ताब्यात शका अंबड ता पथकाची उल्लेखनीय कामगिरी नाशिक शहरातील वाढती गुन्हेगारी रोखणे व शहरातील सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था हबातीत ठेवण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्निकसो नाशिक शहर यांनी अंबडकुणी शाखेची स्थापना करून पथकाला कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत दिनांक एकवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी नामे हेमंत माधव आहेर वय वर्ष चोवीस राहणार घर नंबर दोनशे चौतीस बिल्वरकर लेन तमखानी वाडा पेठ हायस्कूल जवळ आर के नाशिक यांनी मसरूळ पोलीस ठाण्यात तक्रार दिली की त्यांच्या बहिणीचं लग्न असल्याने त्यांनी कर्जाबाबत त्यांचा मित्र प्रतीक सोनटक्के याच्याकडे विचारणा केली होती प्रतीक सोनटक्के यांनी फिर्यादी यांना क्रोमा शोरूममध्ये बोलावून घेऊन प्रोजेक्ट लोन करावं लागेल असं सांगून फिर्यादी यांच्या नावावर अॅपल कंपनीचा सोळा मॉडेलचा पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा मोबाईल फोन त्यावर बजाज फायनान्स व विवो कंपनीचा पंधरा हजार पाचशे रुपये किमतीचा मोबाईल फोन त्यावर आय सी आय सी बँकेतून फायनान्सची लोन करून घेऊन सदरचे मोबाईल फोन त्यांनी स्वतःच्या ताब्यात घेऊन त्याचा बॉक्स सुमित देवरे पुढील प्रोसेसिंग करून फिर्यादी यांना संध्याकाळपर्यंत पैसे देतो असं सांगून फिर्यादी यांची फसवणूक करून लोन बंद केलं नाही व फायनान्सचे हप्ते भरण्यास टाळटाळ केली त्याबाबत मसरूळ पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पासष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे अठरा चार तीन पाच प्रमाणे दिनांक अठरा सहा दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता सदर गुन्हा दाखल झाल्यापासून पुण्यातील आरोपी सुमित देवरे हा पसार होता दिनांक तीन दोन दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शाखा अंबड युनिटचे पोलीस अंमलदार दोन हजार जाधव हो। पोलीस हवालदार चारशे सत्त्याण्णव सोनवणे पोलीस अंमलदार दोन निकम यांना मिळालेल्या गुप्त बातमीवरून पायजी आरोपी सुमित देवरे हा पाईपलाईन रोड येथे असल्याची माहिती प्राप्त झाली होती त्या अनुषंगाने पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील व अंबलदर यांनी पाईपलाईन रोड गंगापूर नाशिक येथे सापळा लावून पाहिजे आरोपी सुमित संजय देवरे वय वर्ष एकतीस राहणार रूम नंबर डी चारशे चार अतर्व पार्क फेज नंबर एक ड्रीम कॅसल मकमालाबाद नाशिक मूळ राहणार मुक्काम पोस्ट करंजळ तालुका सटाणा ना, जिल्हा नाशिक यास पंधरा वाजून तीस मिनिटांनी ताब्यात घेतलं आरोपीने गुन्हा केल्यानंतर तो नवीन मुंबई पनवेल येथे राहत होता सदरचा आरोपी हा वर नमूद दाखल गुन्ह्यातील पाहिजे आरोपी असल्याचे निष्पन्न झाले असून त्यास पुढील कारवाई कामी मसरूळ पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला आहे नमूद आरोपी वर खालील नाशिक शहरात फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत मुंबई नाका पोलीस स्टेशन जी आर क्रमांक तीनशे सत्तेचाळीस ऑब्लिक दोन हजार तेवीस आय ट्रस्ट कलम एकशे अठरा एकशे एकतीस एकशे चौतीस नुसार

सहाय्यक पोलीस आयुक्त सो यांच्या मार्गदर्शनाखाली वनपोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंह राजपूत पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील पोलीस हवालदार प्रकाश बोडके पोलीस हवालदार योगेश चव्हाण भूषण सोनवणे पोलीस अंमलदार चारुदत्त निकम भगवान जाधव व महिला पोलीस अंमलदार सविता कदम अंबड गुणे शाखा यांनी केली आहे